तर रामराम मंडळी, या शूटिंगला गेले असताना देवा भैया म्हणलं की माझी टोपी तुझ्या पायापाशी ठेवतो आणि झुकेगा नाही साला म्हणून अशी गुडघ्यावर ठेवली बघा. आणि नंतर म्हणते बघा, माणसं डोक्याला टोपी घालतात म्हणजे मेंदूला टोपी घालतात, मी बी तेच काम केले. आणि त्या कंचीचे आणि रागाचे भांडण चालू होते बघा खाऊ खाण्यासाठी. ए पोरा, बकुळीनं माझ्यासाठी खाऊ आणलाय, सगळ्यात अगोदर मी खाऊ खाणार. नाही ग मम्मी, मी खाणार खाऊ, मला आवडते खाऊ खायला. आणि ह्या दोघांना त्यांच्या हिशाचा खाऊ दिल्याच्या नंतर आम्ही गेलो बघा गब्बरचा व्हिडिओ बनवायला. तुला सिगरेटचा नाद लागलाय का? घे मग फटका. बकुळा गब्बरचा व्हिडिओ काढून झाल्याच्या नंतर आम्ही आलो बघा डोंगरावरून खाली. आणि डोंगरावरून खाली आल्याच्या नंतर बघतो तर काय, माझ्या साड्याला खूप सारे कुसळ लागले होते. आणि तुमच्या भागामध्ये कुसळला कुसळच म्हणतात का आणखीन दुसरं काय म्हणतात हे कमेंट बॉक्स मध्ये सांगा. आणि ह्याचे काटेले भयानक टोचतेत बरं का.
काटा लगा उई मा उई मा उई मा उई मा.
आणि शूटवरून घरी आल्याच्या नंतर आम्ही संध्याकाळी एका ठिकाणी जाणार होतो, मी आणि मयुरी मॅडम. तर अशी दंगामस्ती करत आम्ही गेलो आज पंचषष्ठी असल्यामुळे खंडोबाचं दर्शन घेण्यासाठी. आणि खंडोबाचं दर्शन करून झाल्याच्या नंतर आम्ही आलो घरी. तर मंडळी, जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा. Tata, bye bye, miss you, bye bye.